राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींवर हल्ल्याचा कट रचणाऱ्या चार संशयितांना मिरज पोलिसांनी अवघ्या 4 तासात अटक केली आहे. पोलिसांच्या या शिताफीने आणखीन एक गंभीर घटनेला आळा बसला. ही कारवाई महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकांनी संयुक्तरित्या केली आहे. मिरज शहर पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा क्रमांक 387/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 103(1) याप्रमाणे नोंद असून त्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज विभाग करत आहेत. या खुनाच्या गुन्ह्यात आरोपी सलीम पठाण, चेतन कलगुटकी, सोहेल तांबोळी, विशाल शिरोळे यांना अटक करण्यात आली होती. 12 नोव्हेंबर रोजी मिरज शहर पोलीस ठाण्याचे पथक या अटकेतील आरोपींना वैद्यकीय तपासणीसाठी सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथे घेऊन गेले होते. तपासणी दरम्यान police head constable Rajesh Gawali यांच्या नजरेस वंशवली हा इसम OPD परिसरात संशयास्पद हालचाली करताना दिसला. गवळी यांनी तात्काळ पथकाला माहिती दिली. संशयिताला ताब्यात घेतल्यानंतर त्याची अंगझडती लोडेड गावठी पिस्तूल आणि लोखंडी कोयता सापडला. चौकशीअंती आरोपी वंशवलीने कबूल केलं की तो आणि त्याचे साथीदार अक्षय फोंडे, वैभव आवळे, समर्थ पोतदार, समर्थ गायकवाड हे आरोपी सलीम पठाण आणि इतरांवर हल्ला करण्याच्या उद्देशाने हॉस्पिटलमध्ये आले होते. पोलिसांनी तत्काळ इतर आरोपींचा शोध घेतला, मात्र गर्दीचा फायदा घेत ते पसार झाले. या प्रकरणी police head constable Rajesh Gawali यांच्या फिर्यादीवरून महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हे रजिस्टर नंबर 291/2025 प्रमाणे भारतीय हत्यार प्रतिबंधक अधिनियम कलम 3, 4, 25 आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37(1), 3, 135 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. तपासाची जबाबदारी पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव यांच्याकडे आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे घटनास्थळावरून फरार झालेल्या आरोपींचा शोध घेण्यासाठी दोन पथके रवाना केली आहेत. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी मिरज शहरातील एका ठिकाणी सापळा रचून आरोपी अक्षय फोंडे, समर्थ पोतदार, समर्थ गायकवाड यांना पकडले आहे, तर वैभव आवळे याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने जेरबंद केले आहे. या तडाखेबाज कारवाईनंतर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याला भेट दिली आणि पथकाचे अभिनंदन केले आणि उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांना रिवॉर्ड जाहीर केला आहे.